पंचायत समिती आणि जिल्हा आता निवडणूक येत परिषद आणि आता तुमची पदाधिकारी करते कुठला बायोटा पक्षाला अपेक्षित आहे जी उभे राहणार ते दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जे म्हंटल जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि वाडा नगरपंचायत तर नगरपंचायत वाड्याचं जे आहे सगळ्या वाड्याच्या इच्छुक उमेदवारांच्या बरोबर चर्चा झालेला आहे सर्वांना नगरपंचायती मधी पाच वर्षे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असता आहेत आणि नगरविकास आणि आमदार शांताराम मोरे यांच्या माध्यमातून वाडा शहरासाठी केलेल्या विकास काम आणि त्या ठिकाणच जो उमेदवार इच्छुक आहे त्याच त्या ठिकाणी लोकांच्या बरोबर असलेले सलोख्याचे संबंध सलोख्याचे संबंध म्हणजे लोकांच्या उपेगात येणारा उमेदवार हेतू पक्षाचा साप आहे एकनाथ शिंदे साहेब जे काम करतो या महाराष्ट्रामध्ये जनतेसाठी तो काम इथल्या नगर शेवटच्या नगरसेवकांनी आणि झेडपी पंचायत समिती सदस्यांनी त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करावा ही माझी मापक अपेक्षा आहे आणि म्हणून तशा स्वरूपाची चर्चा झालेली आहे त्यांना मार्गदर्शन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि तशा स्वरूपाचं खूप इच्छुक उमेदवार त्याच्यामध्ये पाहायला मिळाले आता जिल्हा परिषद कुपरी जिल्हा परिषद गट किंवा जे काय वाडा पालघर जिल्हा परिषद मधले जे सहा जिल्हा परिषद जे आहेत त्या जिल्हा परिषद मध्ये जे उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांच्या याच्यामध्ये म्हणजे सगळे कर्तृत्व असलेले कर्तृत्ववान असलेले अगदी परिपक्व आहेत लोकसेवा लोकांची सेवा केलेली आहेत तर आमच्या समोर प्रश्न आहे का हे पक्षासाठी खूप मोठी गोष्ट आहे त्यात आमच्याकडं असे दिग्गज उमेदवार आहेत आपल्याला माहिती आहे तर त्याच्यामधनं एकाला द्यावा लागणार आहे आणि दोघांनी जे आहे त्याला निवडून आणण्यासाठी मी उमेदवार म्हणून काम करावं लागणार आहे आणि म्हणून जिल्हा परिषदच्या याच्यामध्ये सुद्धा पाच वर्षाच्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी कामं जे आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा झालेलं आहे आमदार शांताराम मोरेंचं मोठं योगदान या ठिकाणी राहिलेलं आहे आणि सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जेवढं या जिल्ह्याला जे न्याय देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न केलेला आम्हाला पुरा विश्वास आहे आम्ही महायुती म्हणून ही निवडणूक जी आहे ती लढणार आहे कारण हे निर्णय वरिष्ठ नेत्यांचे आहेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पक्षाचं जे काय ध्येय धोरणं आणि निर्णय त्यांच्या माध्यमातून होतील परंतु या ठिकाणी शिवसेना प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला लढाचे आहे सगळेच पक्ष आप आपली तयारी जे करत आहेत तसं आम्ही त्याचा एक भाग म्हणून प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किती उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत तर त्याची चाचपणी केली तर या गटामध्ये तर अगदी दिग्गज सगळे उमेदवार आहेत मला त्याचा सार्थ अभिमान सुद्धा आहे आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीवर शिवसेनेचा महायुतीचा भगवा फडकेल याच्या मनामध्ये माझ्या कुठल्याही प्रकारची शंका नाही तर निवडणुकीची यादी फार मोठी आहे काही नाराजी पण होऊ शकते कार्यकर्ते जे आहेत त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवायचा आहे आणि शिवसेनेसाठी मी काय सदस्य झालो याच्यापेक्षा जो कोणी पक्षाचा सदस्य होणार आहे ज्याला उमेदवारी दिली जाणार आहे त्याला निवडून आणण्यासाठी काम केलं पाहिजे आता मी अनेक वर्ष झाले तर मी तर उमेदवार नसलो किंवा आहे तरी बऱ्याच युतीचे जे उमेदवार आमदार खासदार असतील जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती जे असतील तर त्यांना सगळ्यांना निवडून आणण्यासाठी काम केलं ते लोक सगळं निवडून आलेले या सगळ्या पदांवर आमदार खासदार आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सभापती नगर अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष सगळ्यांना झालं तर मला ते पाहून आनंद वाटतो तर इतर पदाधिकाऱ्यांनी सुद्धा थोडाफार त्याच्यातनं घेतलं तर बरं वाटेल स्थानिक ह्या ज्या संस्था आहेत विकासाचा अजेंडा असणार आहे कुठला विकास अजेंडा ते बिलकुल विकास जे आहे सातत्याने आपण ज जसं करत जातो तस तस नवीन ज्या आहेत वेगवेगळ्या कामांच्या अपेक्षा लोकांच्या जा वाढत जात आहेत आणि मग त्या पूर्ण करणं सातत्याने हा आपला सत्ता आणि सरकारचं आणि लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि त्याच्यामुळं ज्या भेडसावणाऱ्या सामान्य माणसाला ज्या काय गरजा आहेत त्यांना प्रथम प्राधान्य देणं आणि ते लोकप्रतिनिधी म्हणून जे काय आमचे लोकप्रतिनिधी जे आहेत जे काम करतायत ते इतरांना सुद्धा त्यांच्या कामाबद्दल ते कौतुक करतायत त्यांचं त्याच्यामुळे ते नक्कीच चांगलं काम करतायत आणि जे काही लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करणं लोकप्रतिनिधी म्हणून आणि सरकार म्हणून आमचं कर्तव्य आहे आणि तो आम्ही करू सबस्क्राईब फॉर मोर